गणेश चतुर्थी का असं केलेलं आहे ते. मोदक आता बघूयात आपल्याला कुठले जमतात. उकडीचे जम आज कळीचे मोदक बनवत आहे. पीठ जे आहे ते खूपच स्टिकी आहे. ते कोरियन राईस पासून बनवलेलं. बघा फ्रेंड्स कसं झालेलं आहे हे. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर आज आहे गणेश चतुर्थी. तर तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने तुम्हा सर्वांच्या घरी गणपती आणायची सगळी लगबग चालू असेल, नैवेद्य बनवायचं चालू असेल, मोदक बनवायचे चालू असतील, तर खूप छान मस्त एनर्जी असते ह्या दहा दिवसांमध्ये. तर खूप छान वाटतं फ्रेंड्स. तर आता आम्ही तुम्हाला माहीतच आहे आम्ही कोरियात आहेत. तर कोरियामध्ये आम्ही सुद्धा आमच्या घरी गणपती बसव बसवत आहोत. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता मी मस्त डेकोरेशन केलेलं आहे. तर थोड्याच वेळात आपण गणपतीचं स्वागत करणार आहोत. तर त्याआधी आता मी बनवून घेणार आहे गणपतीसाठी नैवेद्य बनवून घेणार आहे. आणि मोदक आता बघूयात आपल्याला कुठले जमतात. उकडीचे जमले तर मी उकडीचे करेन किंवा मग गव्हाच्या पिठाचे बनवून घेईन मी. साई साई हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय हाय कर सगळ्यांना, हॅलो. तर साई सुद्धा आता मस्त आंघोळ करून रेडी आहे. आता लक्ष्मणजी गेले आहेत आंघोळीला, मी पण मस्त तयार झालेली आहे. तर चला, आणि तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आपल्या ब्लॉगला स्टार्ट करूयात. इथे आहे कालची हरतालिकेची पूजा. तर आता मी सगळी काढून घेते. तर बघा केवढी छान पिंड झाली होती काल. तर आता मस्त हे आवरून घेते आणि स्वयंपाकाला लागते. आता अर्धी तयारी सगळी झालेली आहे. डाळ भाताचा कुकर झालेला आहे. इकडे कणिक तिंबून झालेली आहे. इकडे स्काईचा नाश्ता तयार आहे. इकडे आमचे समोसे आता मी रेडी करत आहे. आणि इकडे मी रात्री मस्त तूप करून ठेवले, आता ते मी त्याच्या भरणे इथं धुवून ठेवलेले आहेत, त्यात ते आता मी त्यात ओतून ठेवते. आणि आता हे झाकून ठेवते आणि आम्ही नाश्ता करून घेतो. इथे मस्त गरमागरम समोसे झाले, सोबत चटणी आहे, इकडे स्काईचं नाश्ता आहे. आणि आता आम्ही बसतो नाश्ता करत मस्त. आता अर्धी तयारी झालेली आहे स्वयंपाकाची, तर मी तुम्हाला ती शेअरच करते कसं कसं मी करत आहे. तर आता मी पहिला नाश्ता करून घेते. आता मी इथं खसखस भाजून घेत आहे. मी स्टार्ट केलेलं आहे मोदकाच्या सारणाची तयारी.
अ, तर आता मी मोदकाची तयारी करत आहे. तर अ, गणपती म्हणलं की मोदक हा आलाच आणि आता मी सारण बनवत आहे मस्तपैकी. तर अ, त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे, अ, इथे नारळ घेतलेला आहे, खसखस भाजलेली आहे आत्ताच तुम्ही पाहिलीच. आता इकडे तूप टाकलेलं आहे. तर आता हे मनुके मी टाकून घेते त्याच्यामध्ये, मनुके मस्त भाजून घेते. तर आता मनुके आणि सगळे ड्रायफ्रूट मी आता भाजून घेते आणि त्यानंतर मी टाकणार आहे अ, नारळ. आणि एक वाटी नारळ घेतलेलं तर अ, अर्धी वाटी आपल्याला गूळ घ्यायचं. अ, मोदक म्हणलं की आपल्याला लागणार असतं ओला नारळ आणि त्याचं आपण अ, चव काढत असतो. पण आता तुम्हाला माहीत आहे मी कोरियामध्ये असते, तर मला अ, ओला नारळ मिळतो, पण हा ह्यावेळेस मला मिळाला नाही. ग्रेटेड कोकोनट घेतलेला आहे आणि त्याला मी हे बघा अ, क- दहा मिनिटं दुधामध्ये भिजवलं आणि मग आता तुपामध्ये त्याला छान मस्त भाजून घेते. आता इथे मस्त खोबरं भाजून झालेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये मी टाकत आहे गूळ. अ, तर मला आठवतं लहानपणी आमच्याकडे गणपती यायचा, तर मम्मी मला असं मस्त सारण वगैरे सगळं करून द्यायची आणि त्याच्यामध्ये हे गूळ मला मिक्स करायला लावायचे हाताने. तर ते कोरडं सारण असायचं, तर त्याच्यामध्ये मी हे सगळं असं टाकून असं मस्त ते हाताने ते गूळ असं फोडून ते मिक्स मी करत बसायची आणि त्याच्यानंतर मम्मी पाऱ्या करून त्याच्यामध्ये आम्ही ते सारण भरायचो. तर खूप छान मजा यायची लहानपणी. तर आता आपला इथे गूळ पूर्ण वितळलेला आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण हे सगळं, अ, हे आपण भाजलेलं आहे ते मिक्स करूया. तिथं खसखस ॲड करते आणि हे सगळे ड्राय. तर आता हे मस्त हलवून घेते मी. तर वाव, बघा केवढं छान सारण झालेलं आहे. तर आता मस्त सारण झालेलं आहे माझं. तर आता बघूयात मला उकडीचा मोदक जमतोय का, माझ्याकडे वेळ असला तर मी बनवेन. वरण फोडणी टाकून झालेलं आहे. तर आता इथे मी बटाट्याची तयारी करत आहे. बटाटा मस्त इथे उकडून वगैरे ठेवलेला आहे, कांदा वगैरे सगळं कापून ठेवलेलं आहे. तर आता फोडणी टाकून घेते मी. तर आता सगळा स्वयंपाक वगैरे पूर्ण झालेला आहे. तर आता मी तयार करत आहे उकडीच्या मोदकाची तयारी करत आहे. तर इथं मी तर इथे मी, अ, तूप टाकून मीठ टाकून पाणी उकळायला ठेवलेलं आहे. दीड कप पाणी टाकलेलं आहे. आता दीड कप, अ, राईस फ्लावर मी आता त्यात टाकणार आहे. तर बघा हे हालत माझी, सगळं पीठ सांडलेलं आहे इथे. तर आता हे मस्त उकड काढून झालेली आहे. आता मी तर झाकून ठेवणार आहे पाच मिनिट. आणि हे बघा हे माझ्याकडून काय झालं,
मला बघा.
सांडलं सगळं. तर आता मस्त झालेलं आहे. आता पाच मिनिटं ह्याला गॅस बंद करून ठेवायचं.
तर फ्रेंड्स, आता मी स्टार्ट केलेला आहे मोदक वळ-, वळण्यासाठी. तर आता मी पाच कळीचे मोदक बनवत आहे, कारण की हे पीठ जे आहे ते खूपच स्टिकी आहे, कारण हे कोरियन राईसपासून बनवलेलं आहे. तर त्यामुळे मला आता जसं जमतंय मी तसं ते करत आहे. तर आता इकडे बघा, हे असे बनवलेले आहेत. तर असे पाच कळीचे मी आता बनवत आहे, माझ्यापासून जसं जमतंय तसं. तर आता हे पूर्ण झाल्यावर तुम्हाला मी दाखवते. तर बघा फ्रेंड्स, कसं झालेलं आहे हे. पूर्ण पूर्णच फसलेले, बट ठीक आहे, जाऊ दे. तर आता आम्ही सगळेजण मस्त रेडी झालेलो आहोत. इकडे लक्ष्मण आहेत, गणपती घेऊन उभारलेले आहेत. इकडं मी मस्त तयार झाली आहे, स्कायू तयार झालेली आहे आणि तिकडं, अ, भैया आणि माई आहेत. तर आता आपण गणपती खालून वरती घेऊन जाणार आहोत वाजत गाजत, एकदम मस्त. आता मी वरती दाखवते तुम्हाला मी काय काय तयारी केली आहे ते वरती गेल्यानंतर. आता चला या, आ जाओ आ जाओ. हे बघा, हे बघा गणपती. काय येऊ काय हो गणपती. हा चला, let's go. Ganpati Bappa Morya. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. तर फ्रेंड्स, आम्हाला थोडं हळू ओरडावं लागतं इथून चालत करून. तर आता आपण वरती गेल्यानंतर आपण अजून जय जयकार करूयात. मस्त असा मी आमचा गणपती येत आहे. अरे वा, गणपती आलेला आहे. चला, हा काही जय जयकार करत आहे. गणपती बाप्पा मोरया. थांबा इथे, इथे. इथे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बाप्पा हरे राम हरे राम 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 हरे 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 हरे
भाई भाई एक मिनट बहुत है.
बोला गणपती बाप्पा. येस, आता फायनली मस्त गणपती बसलेला आहे. आता आपण दाखवूयात नैवेद्य. तर आता इथे नैवेद्य आहे, मी नैवेद्य दाखवते गणपतीला. कोण आहे, कोण आहे?
वाजव वाजव.
हा मस्त असा माझा नैवेद्य झालेला आहे. आणि इकडे बघा असं मस्त सुंदर डेकोरेशन मी तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने सगळं दाखवते कसं केलेलं आहे ते, कसं केलेलं आहे ते.
वाव.
एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवलेला आहे यावेळेस. आणि हे माझे बघा हे मोदक कसे झाले, पहिल्यांदा केले आहेत फ्रेंड्स. आणि हा बघा आमचा पाहुणा, माई आलेली आहे, इकडे भैया आहेत, इकडे इशिता आहे, इकडे लक्ष्मण आणि स्कायू.
हॅलो करो हॅलो.
तर फ्रेंड्स आता मस्त आमची पूजा वगैरे छान झालेली आहे. तर आता आम्ही मस्त मोदक वगैरे खातोय. तर आता लक्ष्मणजींना विचारूयात वडा कसा झालेला आहे. तर आता हे बघा चटणीसोबत वडा खात आहेत. सांगा वडा कसा झाला?
सुपर.
हो, आणि मोदक?
मोदक डबल सुपर.
हो, फक्त
से ऊपर.
माई
Thank you.
Both, but this one a little hard. This one is uh, sweet. Ishita and me enjoy this one more.
हाँ, okay okay okay.
Ah, Ishita.
And भैया आपको ये?
ये ज्यादा पसंद आया मुझे क्योंकि वो मीठा है।
हाँ, ओके ओके. हाँ, तो हे या
मैं इसके पांच चार पांच खा गया हूँ, ये जो खाली जगह मैंने की है।
हां, ओके ओके ओके. तर ह्या दोघांनी तर अ, गणपती फेस्टिवल दोघांना माहीत आहे. तर आपण माहीला विचारूयात तिला कसं वाटलं festival. Mahi, tell me what about experience your Ganesh Chaturthi.
We hoping that God will give us best bless. It's good for Ishita.
मस्त आता आपण रिव्ह्यू घेतलेला आहे. लक्ष्मणजींना खूप आवडलेला आहे, माईला आवडलेला आहे, भैयांना आवडलेला आहे. आणि आता मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आता मी मस्त जेवण वगैरे करणार आहोत.
Very hard now.
तर भेटूयात असेच मस्त मस्त व्हिडिओजमध्ये. आणि अं, मला जमलं तर उद्यापासून मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड करेन दहा दिवसाच्या गणपतीचा. तर बाय बाय.